Kalwan News.
The Kalwan merchants cooperative बँकेच्या कनाशी शाखेचा शुभारंभ आज संत स्वामी श्री अनेक रुपेजी महाराज यांच्या शुभ हस्ते पार पडला. या शाखेमुळे कळवण तालुक्यातल्या पश्चिम पट्ट्यातील नागरिकांना मोठी सुविधा उपलब्ध होणार आहे.
कळवण मर्चंट्स को-ऑपरेटिव्ह बँकेच्या कनाशी शाखेचे उद्घाटन संत स्वामी अनेकरूपी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार नितीन पवार होते. Chairman Pravin Sancheti, vice chairman Dhananjay Amrutkar व संचालक मंडळाच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कळवण मर्चंट्स को ऑपरेटिव्ह बँकेने कनाशी येथे शाखा सुरू केल्याने कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बांधवांसह शेतकरी व सर्वच नागरिकांना बँकिंग सुविधेचा फायदा मिळणार असून बँकेने अधिकाधिक जोमाने काम करावे, असे प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी केले. संत स्वामी अनेकरूपी महाराज यांनी आशीर्वाद देत बँकेच्या कनाशी शाखेची भरभराट होईल असे सांगितले.
पण तरीही हे खाताला आणि जी बँकिंग सांगतात ना, बँकिंग म्हणजे कुठलं तरी आपलं प्रतिष्ठित कारोबार सांभाळणं. माझा आशीर्वाद आहे. म्हणतात हे तिसरा नंबरचं खातं आहे ना, गुजरातून आलो पण एक नंबरवर घेऊन जाईन एवढा आशीर्वाद देतो आणि थांबतो. ओम नमः शिवाय.
आज आमच्या संचालक मंडळाला अत्यंत आनंद होत आहे की आम्ही कनाशी येथील शाखा सुरू केली. मागील 5-6 वर्षापासून आमचा शाखा उघडण्याचा प्रयत्न सुरू होता. काही तांत्रिक अडचणी होत्या, पण त्या सर्व तांत्रिक अडचणीवर मात करून आम्ही शाखा सुरू केलेली आहे. इथली शाखेमुळे स्थानिक जे आदिवासी जनता असतील की ज्यांना फक्त एकच ब्रांचची सुविधा उपलब्ध आहे, पण जवळजवळ 60-70 खेड्यांमध्ये फक्त एकच ब्रांच असल्यामुळे त्यांना चांगल्यात चांगली सेवा देण्याचे व बँकेची प्रगती करण्याचे दोन्ही हेतू आमचे साध्य होतील असं मला.
कार्यक्रमास बँकेचे chairman Pravin Sancheti, vice chairman Dhananjay Amrutkar, जनसंपर्क संचालक पोपटराव बहिरम, संचालक गजानन सोंजे, संजय मालपुरे, योगेश महाजन, नितीन वालखडे, डॉक्टर धर्मराज मुर्तडक, दीपक वेढणे, विनोद मालपुरे, सागर शिरोरे, रंगनाथ देवघरे, लक्ष्मण खैरनार, सतीश कोठावदे, सुभाष शिरोडे, शालिनी महाजन, भारती कोठावदे, गालिब मिर्झा, मयूर कोठावदे, मुख्य व्यवस्थापक कैलास जाधव, सुहास भावसार, प्रवीण खैरनार आदींसह कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
कळवण आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.